ज्यांना एकेकाळी विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे देशद्रोही म्हटले होते आणि अजूनही काय काय पदव्या दिल्या होत्या, त्यांनी आज संपूर्ण जगात भारताचा गौरव केला आहे. आम्ही येथे पायल कपाडियाबद्दल बोलत आहोत. तर पायल कपाडिया कोण आहे आणि तिची कथा केवळ चित्रपट निर्मात्यांसाठीच नाही तर सर्व भारतीयांसाठी कशी प्रेरणादायी आहे, याबद्दल आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू. तर नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. कान्स फिल्म फेस्टिवल खूप ट्रेंड करत आहे, पण यंदा हा फिल्म फेस्टिवल भारतासाठी खूप खास होता. एकीकडे कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकून अनुसुया सेनगुप्ताने इतिहास रचला, तर दुसरीकडे चित्रपट दिग्दर्शिका पायल कपाडियाच्या All We Imagine as Light या चित्रपटाला कान्स फिल्म फेस्टिवलचा दुसरा सर्वात मोठा पुरस्कार ग्रँड प्रिक्स मिळाला. पायल हा पुरस्कार जिंकणारी भारतातील पहिली महिला चित्रपट निर्माती आहे आणि म्हणूनच तिचा हा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. मी पायलला आणि तिच्या संपूर्ण टीमला माझ्याकडून आणि Rashtra Maharashtraच्या पूर्ण टीमकडून कॉंग्रॅच्युलेट करते. आता पायलच्या या प्रवासाबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ. मुंबईत जन्मलेल्या पायलने तिचे शालेय शिक्षण आंध्र प्रदेशातून केले. त्यानंतर तिने अर्थशास्त्रात पदवीचे शिक्षण घेतले. त्यानंतर तिची Film and Television Institute of India FTII मध्ये निवड झाली आणि इथून पायलने तिचे चित्रपट बनवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास सुरुवात केली. तथापि तिच्या चित्रपटांमध्ये तिची आवड ही आधीपासून होती. ती शाळेपासूनच चित्रपट क्लबचा एक भाग होती. असं म्हणता येईल की पायलला व्हिडिओ आणि सिनेमाची समज ही तिची प्रतिभा तर आहेच, पण तिला तिच्या आईकडूनही हे मिळालेले आहे. कारण तिची आई नलिनी मालिनी या भारतातील पहिल्या पिढीतील व्हिडिओ आर्टिस्ट होत्या. पायलने तिच्या करिअरची सुरुवात 2014 मध्ये शॉर्ट्स फिल्मद्वारे केली. त्यानंतर तिने 2015 मध्ये आफ्टरनून क्लाउड्स, त्यानंतर 2017 मध्ये The Last Mango Before the Monsoon आणि त्यानंतर 2018 मध्ये Ed White is the Summer Saving हा चित्रपट बनवला. 2021 मध्ये A Night of Nothing Mind. पायलने ज्या दिवशीपासून तिच्या चित्रपटाचा पुरस्कार जिंकला ना, त्या दिवसापासून तिचा FTII प्रवासही खूप चर्चेत आहे. 8 वर्षापूर्वी FTII मध्ये त्यांच्या आणि इतर अनेक विद्यार्थ्यांविरुद्ध FIR नोंदवण्यात आला होता.
त्यावेळी त्यांना सोशल मीडियावर देशद्रोही म्हटले गेले होते. आता हे प्रकरण काय होते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर 2015 मध्ये FTIIच्या गव्हर्निंग कौन्सिलच्या अध्यक्षपदी टीव्ही अभिनेता गजेंद्र चौहान यांची नियुक्ती झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी 130 दिवसांपेक्षा जास्त काळासाठी विरोध केला. याबाबत FTII मध्ये प्रचंड विरोध झाला. प्रकरण इतकं मोठं झालं होतं की त्यात FIR ही नोंदवण्यात आला. आणि काही मीडिया रिपोर्ट्सनुसार भारतीय दंड न्यायालयाच्या कलम 143, 147, 149, 323, 353 आणि 506 अंतर्गत FIR नोंदवण्यात आला. इतकंच नाही तर 2016 मध्ये पायल जेव्हा तिच्या अंतिम वर्षात होती तेव्हा ती त्या 6 विद्यार्थ्यांपैकी एक होती ज्यांना फॉरेन एक्सचेंज प्रोग्राम मध्ये पात्रता मिळवली होती आणि त्यासोबतच ती शिष्यवृत्तीसाठीही पात्र ठरली होती. पण या दोन्ही संधीचा ती भाग होऊ शकली नाही, कारण मीडिया रिपोर्टनुसार त्याचे कारण म्हणजे तिला आणि इतर काही विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आले होते आणि त्याचे कारण 2015 मध्ये केलेला विरोध असल्याचे सांगितले जाते. आता ज्यांना एकेकाळी अँटी नॅशनल आणखी काय काय बोलल्या जात होते त्यांनी संपूर्ण जगात आज भारताचा गौरव केला आणि आता संपूर्ण जग त्यांना त्यांच्या नावाने ओळखते. आता आपण पायल कपाडियाच्या चित्रपटाबद्दल थोडंसं जाणून घेऊ, ज्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. तर All We Imagine the Light हे एक मल्याळम हिंदी वैशिष्ट्य आहे. ही कथा आहे दोन परिचारिकांची ज्या एकत्र राहतात आणि स्वतःच्या जीवनाचा शोध घेतात आणि स्वातंत्र्याचा अर्थ समजून घेतात. पण पायलने कान्समध्ये पुरस्कार जिंकण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2021 मध्ये तिच्या A Night of Knowing Nothing या माहितीपटानेही पुरस्कार जिंकला होता. आणि यावरूनच आता तुम्हाला समजले असेल की ही पायल कोण आहे, पायल कपाडिया, आणि ती का एवढी ट्रेंड करत आहे. कारण हेच आहे की तिने एवढं सगळं केलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटले हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल Rashtra Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.